भरपूर स्टॉक आलेला आहे. एकविरा ट्रेडर्स अमानी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. रूम हीटर आलेले आहेत. रूम हीटर आलेले आहेत ए वन कंडिशन मध्ये. रूम हीटर, बॅटरी आलेल्या आहेत लॉयनच्या रॉयल मध्ये. एक नंबर क्वालिटी आहे बघा.
घर बैठे कोई भी स्विगी का डिलीवरी पार्टनर बन सकता है. कमाल चालीस.
ए वन कंडिशन मध्ये, ए वन कंडिशन मध्ये मोबाईल चार्जिंग होते. त्याच्यानंतर चार्जिंग पण होते. हो ना, लावून द्या लाईव्ह.
कनेक्ट करून
योगू द्यायला कनेक्ट करून द्या. चला,
हो, जोडेल एक सांगा.
चायचं पका. तुमची काय इच्छा आहे दादा? तुमची काय इच्छा आहे?
थोडा सांगा तुम्ही.
आठशे रुपये.
ते कनेक्ट करायला की पॉवर ऑफ करायला?
ते काढा ना, हे चिपकेलं.
केलं
हे बघ योगू. हो, हे लाईव्ह. चला, तेवीस जण लाईव्ह कुठून पाहता? रूम हीटर आलेले आहेत. त्याच्यानंतर हे आपले अलाराम वॉच बघितलेले आहेत तुम्ही. आज लाईव्ह पाहणाऱ्याला पाचशे रुपये फक्त.
नाही का?
चार्जिंग लावा ना. हे अकराशे रुपयाला रूम हीटर, हे पंधराशे रुपये. चालू करून दाखवत. हवा बा कशी लागते. पैसे वसूल आहे. थंडी वाजणारच नाही. थंडी में गर्मी का एहसास. कूलर नाही, रूम हीटर आहे. रूम हीटर आहे. बरे आहेत का?
जोरदार.
जबरदस्त आहेत का?
जबरदस्त.
थंडी वाजायची गरज नाही. गाडीवर जर लावलं तर रूम हीटर थंडगार होते माणूस. राहुल भैया, रूम हीटर कितीला? हे पंधराशे रुपयाला आहे, हे अकराशे रुपयाला आहे.
बरोबर का? चार्जिंग झालेलं
एक नंबर कंडिशन आहे बघा. लावा ताकद संकेत गवळी.
आणि हो.
हे सातशे वीस रुपये. हुक्का पोट आलेले आहे. हॅलो, हा बोला ना भाऊ.
कशाचा हो मला? हो, ते मला एकदा व्हॉट्सअप या नंबरवर व्हॉट्सअपला हाय पाठवून द्या ना. तुम्ही नाव गाव पाठवलं का?
येतो आम्ही थोडा वेळात.
बरं बरं, एकदा हाय परत पाठवून द्या, बनवून घेतो. हो हो विषय काय नाही, चालेल चालेल, काही विषय नाही, काही विषय नाही. तुमचं विश्वासीच आमचे. गरम रूम हीटर आहे ना, एकच लास्ट अँड फास्ट.
लागेल ना.
चार्जिंग करा, दोन मिनिटात होते ते. केडीएमचा पाहतोपर्यंत ब्रँड एकदम ब्रँड वाजवून दाखवत.
त्या कारचे किती द्यायचे फायनल साहेब?
तुमची काही इच्छा आहे सांगून द्या. हे घ्या पेटी बॅग तुम.
आम्ही त्यांना चारशे म्हणलं फायनल.
नाही, चारशे पाचशे रुपयापर्यंत नाही. ही येईल तुम्हाला पाचशे वीस रुपये.
रिमोटची आहे काय?
गाणे गाणे गाणे. गिझर आलेले आहेत, गिझर आलेले आहेत, एक नंबर कंडिशन मध्ये.
One Music World.
दाखवतो काचाचे फ्रीज पण दाखवतो. रूम हीटर नऊशे पासून आहे.
चला मग,
मस्त आहे ना हवा?
एक नंबर हो.
हा, तेच पाहिजे. गरम हवा आहे ना.
हा, म्हणजे एक नंबर आहे. फक्त काय विषय झाला, चारशे रुपये सांगा.
पाचशे वीस रुपयात देऊन टाकू पा. वीस पाचशे वीस रुपयात आलेल्या भावात वीस रुपये कमावून देऊन झालं.
हा, लावा ताकद. हो साहेब.
चारशे रुपयात मागायला लागले. डायऱ्याचा भरपूर स्टॉक आलेला आहे अर्ध्या किमतीत.
एक वर्ष पीस टू पीस आलेले म्हणा ताकद लावायला. लावा ताकद.
हे भाई, अनसिंगचे ओळखता का? अनसिंग वाले
लावा ताकद.
अर्ध्या किमतीत आहे डायऱ्या, अर्ध्या किमतीत. एमआरपी ची अर्धी किंमत किती आहे? दीडशे पंच्याहत्तर रुपयात ए वन क्वालिटी. लावा ताकद. राहुल भाऊ, एलईडी टीव्ही आले का? एलईडी टीव्ही संपलेले आहेत, त्याच्यासाठीच मी लाईव्ह आलेलो आहे. काचाचे फ्रीज, काचाचे फ्रीज, लावा ताकद. भरपूर स्टॉक थोडाच राहिलेला, भरपूर काय म्हणता, थोडसाच राहिलेला आहे. लवकर या, लवकर घेऊन जा. बॉक्स पलंग भरपूर आलेले आहेत. हा बघा, एल सोफा गोल्डन पट्टीमध्ये, एल सोफा गोल्डन पट्टीमध्ये. ऑफर ऑफर ऐकायची का? थांबा जरा वेळ. एलईडी परवा दिवशी येणार आहे. तीन बाय सहा मध्ये बॉक्स पलंग भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. फ्रीजचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. महाराजा सोफा दाखवतो दाखवतो. हा बघा, एल सोफा. ऑफर काय आहे? आपल्या विदर्भात कोणी दिला तर माझ्याकडून तसंच घेऊन जा. सांगायची का? अजून एका जणाची येऊ द्या किंमत सांगा. एल सोफा, कॉर्नर सोफा, एक वर्ष गॅरंटी सहित. क्वालिटी बघून घ्या.
किंमत सांगा, किंमत. ऑफर प्राइस तीस हजारात सोफा, त्याच्यावर double triple door fridge free, ते पण आजच्या दिवस घरपोच फ्री. लाईव्ह पाहणाऱ्याला अजून दोन हजार डिस्काउंट दिला जाईल. तीस हजारात सोफा सेट एल वाला, त्याच्यावर तुम्हाला एक तीन डोरची अलमारी फ्री. हे बा, थ्री डोर अलमारी घरपोच फ्री. आणि लाईव्ह पाहणाऱ्याला अजून दोन हजार रुपये आजच्या दिवस डिस्काउंट आहे बरं, आजच्या दिवस डिस्काउंट. सोफा सेटचे कलर डिझाईन बघून घ्या, सोफा सेटची कलर डिझाईन बघून घ्या. नाही ना भाऊ, उगले भाऊ, लवकरच आयफोन आले की पहिल्यांदा तुम्हाला फ्री देऊन टाकू. जास्त लाईक शेअर सबस्क्राईब करून टाका, एक तुम्हाला माझ्यातर्फे फ्री देऊन टाकू. स्वामी मंडप डेकोरेशन, कुठला आहे मंडप डेकोरेशन बंधू? मंदिराचा स्टॉक बघून घ्या. हे काय महाराजाच दाखवा लागलो ना मला की महाराजा जुन्याच्या भावात नवे घेऊन जा ना, आम्ही बसेल ना. कम्प्युटर सेटअप,
हो, तेवढ्या कोणाचा कोणता बी घ्या, तुम्हाला आवडले तो.
वॉटर गिझर,
मोबाईल
कोणतं हे? एक सेकंद. नाही नाही, मी बंद केलेलं नाही, याला नाही होत याला. हे का आता फ्रीजची किंमत तुम्ही सांगा काय ठेवायची. डिझाईन बघून घ्या, कलर. मामा हे ते- हे तिकडे त्या खुर्चीवर लावा बरं सगळे, इथं कशाला टाकलं? त्या खुर्च्या उलट्या करायत का, त्याच्यावर लावा. सोफा सेटची कलर डिझाईन बघून घ्या. देवकृपा इलेक्ट्रॉनिक वसमत, धन्यवाद भाऊ. देवकृपा इलेक्ट्रॉनिक वसमत, वसमत. फ्रीज आले का? फ्रीज कोणते पाहिजे तुम्हाला?
दोन डोअरचे ठीक.
तिकडून बाहेरून आहे ना फोटो काढून घ्या, कोणती किंमत इथं मालकाला विचारून घ्या. हे बघा, अकोला बुक झालेलं आहे कपाट. फ्रीजची प्राइस सांगू सांगू. रूम हीटर भरपूर मस्त कंडिशन मध्ये आलेले आहेत. लावा ताकद.
Tracker test completed. Now feel the bass.
कपाटची offer आहे. एक मिनिट हा जरा. कपाट सतरा हजारात, त्याच्यावर सोफा सेट फ्री, घरपोच. हे बघा आमचे मालक, मो- छोटे मालक.
Bass test completed. Now close
washing machine नाही आले अजून भाऊ.
and feel the
Ram Ram भाऊ, राम राम राऊत भाऊ. मग मफलर घेऊन जा. कुठं चालवला? माळेगाव. पा, मोटरसायकल वर चालवला यानं. अशी ताकद लावली पाहिजे. आहे का कोणी माळेगावचं? जाऊन टाकून या ना हो. पाण्याच्या टाक्या जराशाच राहिलेल्या, लवकर या, घेऊन जा. एकविरा ट्रेडर्स अमानी, तालुका वाश तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. लकी ड्रॉची ऑफर चालू आहे. संतोष शर्मा भाऊ, धन्यवाद. राम राम पाटील, राम राम, राम राम. सुनील बावणे भाऊ, सांगा काहीतरी, लावा ताकद. वॉशिंग मशीनची किंमत किती आहे? वॉशिंग मशीन तीन हजारापासून असते मालक आपल्याकडं. बघा, गाड्याच्या गाड्या चालू आहेत भरून घेऊन जाणे. हे बघा, इकडे गाडी उभी आहे एम एच सदोतीस एच वन. तिकडे गाडी उभी आहे, तिकडे स्टाईलची गाडी भरणं चालू आहे. स्टाईल वाल्यांनी लवकर या, लवकर घेऊन जा. चला, एकविरा ट्रेडर्स अमानी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. काही प्रश्न असतील तर. फुटाणे आणायचे का? घेऊन या ना भाऊ. काय माहिती यार, फुटाणे बंद आहेत आमच्या अण्णा. सुनील बावणे भाऊचं आमचं मालेगावला दुकान आहे. त्याच्या दुकानावर फुटाणे एक नंबर भेटतात, घेऊन या. लहान सोफा पाहिजे एल मध्ये, देऊ ना. तुम्ही माप द्या, बनवून देऊ. फ्रीज चार हजारापासून आहे आपल्याकडे. फ्रीज चार हजारापासून आहे आपल्याजवळ. तुम्ही म्हणसाल तसे. एकविरा ट्रेडर अमानी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. बघा, रूम हीटर नऊशे पासून आहे, तीन चार क्वालिटी आहेत.
ठेवा ठेवा, हो ठेवा ठेवा. काचेचे काचेचे मालक अठरा हजार, पंधरा हजार, सतरा हजार. चला लवकर एकविरा ट्रेडर्स अमानीवर एक दिवस अवश्य भेट द्या. भरपूर स्टॉक अवेलेबल आहे, पत्रापासून स्टाईल पासून ते घराचं पूर्ण सामान अवेलेबल आहे. व्हिडिओ कुठून पाहताय? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. झाले आता आपले सबस्क्रायबर फक्त पंधरा बाकी आहेत. पाच हजार झाल्यावर सर्वांना एक एक गिफ्ट देऊन टाकू. फक्त पंधरा सबस्क्रायबर बाकी आहेत, पाच हजार लोकांसाठी स्पेशल गिफ्ट देऊन टाकू. हे आपल्या सोलार प्लेट आलेले आहेत लहान वाल्या, कुणाला लागत असतील तर. Made in India, A one quality. Table पाहिजे का? या ना इकडं, या ना, या ना. ए दादा, त्याला दोन बाय सहाचा टेबल पाहिजे. हे इथं वरी ठेवेल. R J three point zero लावा ताकद. वा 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 वा, निघते का? करा काहीतरी, लावा डॉक्स लावा जा जराशे.
मिस्टर काय सांगलो?
बाराशे रुपयात एक वर्ष गॅरंटी, पीस टू पीस. नाही तर तुमचं घरचं घेऊन यायचं, हजार रुपयात घेऊन जायचं, एक वर्ष गॅरंटी, पीस टू पीस. हे पहा खोलून, एक नंबर क्वालिटी. बाराशे रुपयात एक वर्ष piece to piece guarantee. Quality पहा कशी, खोलून पहा, वापरून पहा. तीन भांडे आहेत, भांडे घ्याय गेला सातशे रुपयाचे भांडे आहेत तीन. हा बाराशे रुपयात, नाही तर तुमचं जुनं घेऊन यायचं, हजार रुपयात घेऊन जायचं. ते ते एक राहिलं तेच ना, सातशे रुपयात देऊन टाकू फायनल. या इकडं वाड्यावर या. चला सत्तावीस जण लाईव्ह. हॅलो, आरामशीर आरामशीर, पैसे पडतील.
तीन महिने गॅरंटी पूर्ण. हो. हॅलो, बोला. बर, ते माहित नाही कडे आपल्याला. तुमच्याकडे मालकाचा नंबर नाही का? आहे ना, आहे ना. ते मोठे भाऊचा त्र्याण्णव चोवीस घ्या. त्याच्या खालचा ते तुम्ही ग्रुपहून नंबर घेतला की त्याच्या खालचा रामभाऊचा नंबर आहे त्र्याण्णव चोवीस वाला. तेच ग्रुपला घ्या त्र्याण्णव चोवीस. पाचशे ते नाही येणार. फायनल फायनल सहाशे रुपयात लागेल, नो गॅरंटी. सातशे रुपये द्या, तीन महिने गॅरंटी. पाचशे सत्तर, नऊशे साठ. हजार दिले की सहा महिने गॅरंटी. हो,
मग किती लागेल? सातशे.
सातशे, तीन महिने गॅरंटी. द्या इकडं, द्या ना बिल. काय नेता कोण काय? बाराशे
विचार ना आम्हाला का बोललो तो.
तीस रुपये, वीस रुपये देऊन दे. दोन चार्जरले लागते ते.
मी काय म्हणालो, ज्ञानूच्या गाडी टाकून दे.
राम राम राम.
ज्ञानूच्या गाडी
हो, या ना पुढच्या वर्षी.
येऊ का पुढच्या वर्षी? पाय बरं, पुढच्या दुकानात कुठं नेईल गाडीत भरू.
अहो, तुमचंच दुकान आहे ना, तुम्हाला कशाला न्यायला लागते? तू रूम हीटर आहे, आहे या ना, या ना.
गाडी उचलली की बघ.
रूम हीटर आहे, या. लावा ताकद. कुठून व्हिडिओ पाहायला लागले? पाचशे वाले द्या ना त्यावेळेला भजवाडचे ते निळ्या डब्यातले, त्याची पण कंडिशन. लकी ड्रॉचे का? हेडफोन लकी ड्रॉचे संपेले सध्या. लकी ड्रॉ मध्ये आपला मफलर राहिले, टोपी आहे, वाफारा मशीन आहे हजारवाली. नाही तर दो दोन तीन दिवसात येणार आहे, घेऊन जा.
दुसरं देऊन टाका आम्ही नाही.
मग ते हे घेऊन जा दोन आपले फिनेलच्या कोणत्याही बॉटल किंवा त्या त्याच्यातले दोन. हा, कशाचे? तुमची काय इच्छा आहे?
तुम्ही चार हजार सांगितले ते.
बेचाळीसशेच आहे ते, चार हजारात फायनल लागेल. तुमची काय इच्छा आहे?